नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्याला यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत, जरा कॅमेरा आपण क्लिअर करू, यस ओके. तर आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक वरती आणि त्यामधला सरावसंच सहा पॉईंट चार, ज्यामध्ये आयतालेख कसा काढायचा यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे, आयतालेख कसा काढायचा, त्यामुळे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, खूप सोपा आहे, त्यामुळे ही व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. आणि पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या अगोदर आपण तीन व्हिडिओ बघितलेले आहेत या प्रकरणातल्या, सरावसंच सहा पॉईंट एक, सहा पॉईंट दोन, सहा पॉईंट तीन. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या व्हिडिओची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ओके, तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा या ठिकाणी प्रश्न आपल्याकडे आहे, पुढील सामग्री आयतालेखाच्या माध्यमातून तुम्ही आयतालेखाच्या द्वारे दर्शवा. आता याच्यामध्ये बघा, आयतालेखामध्ये आपण एक काम करायचं, दोन अक्ष आपल्याकडे आहे, एक आहे हा एक्स अक्ष. बघा दोन अक्ष या ठिकाणी आपल्याला दिसतात, एकाला आपण एक्स अक्ष म्हणू, एकाला वाय अक्ष म्हणू. हा झाला आपला एक्स अक्ष आणि हा झाला आपला वाय अक्ष. ओके, वाय अक्ष, असे दोन अक्ष काढून घ्यायचे. आता इथं बघा जी माहिती दिली याच्यामध्ये इथे इथे एक बाण करा, इथे एक बाण करा, आणि याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की इथं आपल्याला विद्यार्थ्यांची उंची सेमीमध्ये दिले, जे वर्ग दिलेले असतात ना अशा प्रकारे ते वर्ग खाली मांडायचे. आता इथं फक्त एक शून्य असतो आपला. आता शून्यानंतर इथं जर आपण विचार केला की एकशे पस्तीस वगैरे आहेत शून्यानंतर डायरेक्टली, आता शून्यानंतर डायरेक्ट एकशे पस्तीस कसं काय, पाच पाचचा फरक तर दिसतोय, एकशे पस्तीस ते एकशे चाळीस, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, पाच पाचचा फरक आहे. मग आता एकशे पस्तीस पर्यंत जायचं म्हणजे शून्य, पाच, दहा, पंधरा असं घ्यायचं का नाही, तर इथे एक लाईन मारायची अशा प्रकारे, ही अशा प्रकारे खूण करायची. ही खूण काय दर्शवते की बाबा ही जी वारंवारता आहे ते म्हणजे हे जे वर्ग आहेत ते डायरेक्टली थेट एकशे पस्तीस पासून पुढे सुरू राहतील आणि मग एकशे पस्तीस ते एकशे चाळीस वगैरे हे वर्ग आपण या ठिकाणी करू. इथं करू एकशे पस्तीस, त्याच्यानंतर एकशे चाळीस, एकशे चाळीस नंतर एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस नंतर एकशे पन्नास, एकशे पन्नास नंतर एकशे पंचावन्न आणि नंतर मग काय असेल त्या सगळ्या गोष्टी येतील. आता हे जे सगळे आपण काढलेले आहेत हे काय आहेत बाबा, विद्यार्थ्यांची उंची. मग इथं लिहायचं विद्यार्थ्यांची उंची, विद्यार्थ्यांची उंची, विद्यार्थ्यांची ही काय झाली बाबा उंची आहे. ओके, उंची सेमीमध्ये, ओके सेमीमध्ये विद्यार्थ्यांची उंची कशामध्ये बाबा, ही सेमीमध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ते आपण अशी दाखवूयात. विद्यार्थ्यांची संख्या कशी, चार, बारा, सोळा, आठ, चाराच्या पाड्यात आहे ना आपण लिहू, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, असं वरती घेऊन जाऊ शकता तुम्ही. आता ही काय बाबा विद्यार्थी संख्या, मग या ठिकाणी आपण लिहू विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या. आता हे सगळं लिहिल्यानंतर इथं आपल्याला काय करायचं, आता आपण आलेख आलेख तर काढू, पण तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे आहे हे काय बाबा, हे जे सगळं प्रमाण आहे ते इथं लिहून टाकायचं आपल्याला. प्रमाण प्रमाण बाबा काय बाबा, एक्स अक्षावर, एक्स अक्षावर काय बाबा, एक्स अक्षावर आपलं प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर. बघा एक सेमी म्हणजे किती, आपण पाच सेमी घेतलं, एक सेमी बरोबर बाबा पाच सेमी घेतलंय, एक सेमी म्हणजे पाच सेमी आपण घेतलंय. आणि दुसरी गोष्ट वाय अक्षावर, वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर चार चारचा फरक दिसतोय, चार विद्यार्थी. अशा प्रकारे आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. ठीक आहे, ग्राफ कागदावरती हे प्रमाण लिहिणं गरजेचं आहे, प्रमाण नाही लिहिलं तर एखादा मार्क आपला जाऊ शकतो. आता याच्यानंतर पुढे काय आपण आता आलेख काढायला घेऊ. पहिली गोष्ट काय बाबा, तीस ते पस्तीस साठी किती, चार विद्यार्थी आहेत. ओके, तीस ते पस्तीस साठी चार आहे, मग इथं चार बाबा इथंच आहे, तीस ते पस्तीसचा अशा प्रकारे हा स्तंभ काढायचा, मस्त काढला. आता पट्टी नाही माझ्याकडे त्याच्यामुळे कसा तरी येईल. पुढचा स्तंभ काय, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस साठी बारा आहे, मग बारा म्हणजे इथे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस साठी या बाराच्या लाईनमध्ये तुमच्याकडे ग्राफ पेपर असेल तर त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित काढता येईल. त्याच्यानंतर एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास मध्ये सोळा आहे, मग इथून अशी सोळा सोळा पर्यंत लाईन मारायची बाबा, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास मध्ये सोळा आणि एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न मध्ये आठ आहे, मग आठ काय बाबा इथून अशा प्रकारे आठ झाला आलेख. तर हा आयतालेख काढणं इतकं सोपं आहे मित्रांनो, खूप सोपं आहे. आला तर प्रश्न तीन मार्काला येतो आणि तीन मार्क आपल्या हातातले आहेत, हे मार्क अजिबात सोडायचे नाही. एकदम सिंपल साध्या पद्धतीने आपण बघितलं की कशा प्रकारे आपण आयतालेख काढू शकतो. आता आपण काय करू, अजून एक प्रश्न बघू की पुढचा प्रश्न बघू, आणखी काही प्रश्न आहे त्याच्यामध्ये तर ते पण आपण बघूयात. ओके, बघा इथं जरा गडबड आहे, हा थोडासा वेगळा आहे. याच्यामध्ये काय दिलं मित्रांनो बघा, पुढील सामग्रीमध्ये ज्वारीचे उत्पन्न दिलेले आहे, त्यावरून आयतालेख काढा. आता इथं तीन कॉलम कसे आले, इथं बघा एकरी उत्पन्न दोन ते तीन नंतर डायरेक्ट चार ते पाच आहे, वर्ग सलग नाहीयेत. आयतालेख काढताना लक्षात घ्यायचं, वर्ग जर सलग नसतील तर पहिले ते वर्ग जे आहेत आपले ते सलग करून घ्यायचे, बरोबर. आपण पहिले हे वर्ग सलग करू. मग कसं होतं, दोन ते तीन आहेत ना, मग आपण काय करू, इथं दोनच्या अगोदर अर्धा पॉईंट कमी करू, म्हणजे एक पॉईंट पाच करू आणि तीन मध्ये अर्धा पॉईंट वाढवायचा, तीन पॉईंट पाच. वर्ग सलग कसं करायचं मागे तुम्हाला सांगितलंय, पहिल्यातून अर्धा कमी करायचा, दुसऱ्यात अर्धा वाढवायचा. तर चार मधून अर्धा कमी केला साडेतीन झाले आणि इथं पाच मध्ये अर्धा वाढवला पाच पॉईंट पाच, परत हे पाच पॉईंट पाच इथं घ्यायचं, सात आहेत म्हणून सात पॉईंट पाच, परत हे सात पॉईंट पाच इथं घ्यायचे, आठ ते नऊ, नऊ आहेत म्हणून नऊ पॉईंट पाच, परत नऊ पॉईंट पाचला इथं घ्यायचं आणि इथं अकरा आहे म्हणून अकरा पॉईंट पाच. तर अशा प्रकारे आपण हे सलग वर्ग करून घेतले. ओके, आता आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी आता आपण काय करू, हे सगळी माहिती जी आहे इथं आपण दर्शवू. दर्शवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट हे अशा प्रकारे मार्क काढायचं मी तुम्हाला सांगितलंय. आता आपण काय करू, हे वर्ग काय एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच पासून सुरुवात होते, एक पॉईंट पाच पासून सुरुवात होते ना, एक पॉईंट पाच, त्याच्यानंतर बाबा तीन पॉईंट पाच, त्याच्यानंतर बाबा पाच पॉईंट पाच, त्याच्यानंतर सात पॉईंट पाच, त्याच्यानंतर नऊ पॉईंट पाच, त्याच्यानंतर अकरा पॉईंट पाच. ठीक आहे, हे सगळं आपण या ठिकाणी लिहून घेतलं. ओके, त्याच्यानंतर पुढे हे जरा नऊ पॉईंट पाच नीट लिहितो हा, नऊ पॉईंट पाच आणि अकरा पॉईंट पाच. आता हे काय आहेत बाबा तुमचे, हे सलग वर्ग काय क्विंटल आहे, उत्पन्न आहे क्विंटलमध्ये. हे काय उत्पन्न, हे इथं लिहायचं उत्पन्न क्विंटलमध्ये. जरा अरे रे रे सगळं कट झालं. हा हा उत्पन्न क्विंटलमध्ये. ओके, इथं लिहू क्विंटलमध्ये, क्विंटल. ओके, क्विंटलमध्ये, हा उत्पन्न क्विंटलमध्ये आपण या ठिकाणी लिहिलं. आता काय करायचे, हे काय शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती काय तीस दहाच्या पाड्यात दिसते आपल्याला. मग आपण इथं लिहू दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, हा साठ पर्यंत आपण या ठिकाणी लिहिलं. हे काय बाबा आपलं उत्पन्न दिसतं या ठिकाणी, सॉरी हे काय शेतकऱ्यांची संख्या. मग इथं तसं लिहा शेतकऱ्यांची संख्या, इथं लिहायचं शेतकऱ्यांची संख्या, शेतकऱ्यांची संख्या. ओके, या ठिकाणी आपण लिहिलं शेतकऱ्यांची संख्या. आता काय लिहायचं प्रमाण. मगाशी मी तुम्हाला म्हटलं प्रमाण या ठिकाणी लय गरजेचं आहे, प्रमाण. आता प्रमाण काय बाबा, एक्स अक्षावर, एक एक्स अक्षावर काय असतं ते लिहायचं आणि दुसरं प्रमाण काय असतं वाय अक्षावर असतं. ओके, आता एक्स अक्षावर आपलं प्रमाण काय बाबा, एक्स अक्षावर एक सेमी म्हणजे बघा इथं दोनचा फरक आहे, दोन क्विंटल, तीनातून एक गेला दोन, पाचातून तीन गेले दोन, म्हणजे एक सेमी बरोबर दोन क्विंटल आपल्याला या ठिकाणी दिसतंय, दोन क्विंटल, क्विंटल झालं. आणि वाय अक्षावर एक सेमी म्हणजे बाबा किती या ठिकाणी दिले शेतकऱ्यांची संख्या, दहा दहाचा फरक दिसतोय, एक सेमी बरोबर दहा शेतकरी, शेतकरी दहा शेतकरी झालं. आता आपण काय करू, याचा ग्राफ काढायला घेऊयात. पहिलं किती, एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच ला तीस आहे, मग इथं तीस वरती आपण एक, अरे सॉरी ओके तीस आहेत म्हणून आपण तीस वरती एक आपला आलेख काढू. ओके, असा एक स्तंभ काढू. त्याच्यानंतर तीन पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच ला पन्नास आहे, मग आता पन्नास वरती आपण आपली गाडी नेऊ, असा झाला दुसरा स्तंभ. त्याच्यानंतर पुढे काय, पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच ला पंचावन्न आहे, पंचावन्न म्हणजे पन्नास आणि साठच्या मध्ये येतील. ओके, अशा प्रकारे हा काढला दुसरा. त्याच्यानंतर सात पॉईंट पाच ते नऊ पॉईंट पाच मध्ये चाळीस आहे, म्हणून इथं चाळीस वरती अशा प्रकारे हा ग्राफ काढायचा. त्याच्यानंतर आपल्याकडं नऊ पॉईंट पाच ते अकरा पॉईंट पाच मध्ये वीस आहेत, शेवटचा इथं वीसचा झाला.
अशा प्रकारे आपण हा दुसरा आलेख काढू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आयतालेख काढायचा असतो. आता बाकीचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, बाकी पण पुढे काही प्रश्न आहेत त्याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, येस. आता पुढे बघा याच्यामध्ये, याच्यात पुढे पण बघा, इथं हा तिसरा प्रश्न तुम्ही ट्राय करा, तुम्हाला जमेल, एकदम सोपा प्रश्न आहे. ओके, आणि त्याच्यानंतर बाकी पुढे चौथा पण प्रश्न आहे. वाटलंच तर आपण काय करू, हा तिसरा प्रश्न बघू वाटलंच तर. चला हा एक तिसरा प्रश्न आपण बघूयात बाबा, याच्या सोडून बघू आपण हं? तिसरा प्रश्न आणि मग चौथा प्रश्न तुम्ही सोडवा. हं? बघा आता याच्यात काय बाबा, इथं आपल्याला काय दिले, ऑलरेडी गुंतवणूक दिले हजार रुपये. इथं आपला एक शून्य घ्या, इथं द्या एक्स अक्ष. ओके, मागाशी लिहायचं राहिलं होतं, आता लिहू. इथं आपला आला वाय अक्ष. ठीक आहे, एक्स अक्ष आणि हा वाय अक्ष. इथं किती दहा ते पंधरा, इथं आपला हा क्रिंक मार्क याला म्हणतो. इथं पहिलं दहा, दहा ते पंधरा, पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस, पंचवीस ते तीस असं दिसतंय, तीस ते पस्तीस पर्यंत पण आहे. ओके, एक वाटलंच तर चाळीस एक्स्ट्रा घेऊन ठेवू. ओके, हे काय बाबा गुंतवणूक आहे, ही सगळी गुंतवणूक. इथं लिहा गुंतवणूक, गुंतवणूक हजार रुपयामध्ये, हजार रुपये. ओके, ही गुंतवणूक हजार रुपयामध्ये म्हणजे एक सेमी म्हणजे बाबा इथं बघा पाच पाच वाढलेत म्हणजे पाच हजार. आणि इथं काय कुटुंबांची संख्या काय बाबा इथं दिले पन्नास, म्हणजे इथं पण दहाच्या पटीमध्ये लिहून टाकू, दहा, त्याच्यानंतर वीस, त्याच्यानंतर तीस, त्याच्यानंतर चाळीस, त्याच्यानंतर पन्नास, त्याच्यानंतर साठ आणि सत्तर वगैरे. आता इथं मला थोडी गडबड वाटते वाटते हे दोन आकडे पंचावन्न पंचावन्न आहेत ना, पंचावन्न पंचावन्न नाही पाहिजे, काहीतरी फरक दिसेल मला, फरक असेल असं वाटतंय. जरा चेक करू आपण. याच्या ठिकाणी पंचावन्न आणि त्याच्यानंतर शेवटी पंधरा आहेत बरं का, इथं पंधरा आहेत, हां पंधरा आहेत. ओके, मग आता इथं पहिलं आपण काय करू, प्रमाण लिहून घेऊ. प्रमाण, हे प्रमाण लय गरजेचं असतं. प्रमाण पहिलं एक्स अक्षावर बघा, एक्स अक्षावर बघा एक सेंटीमीटर बरोबर काय बाबा पाच पाचचा फरक आहे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. ओके, आणि वाय अक्षावर काय बाबा, वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर किती वाढलेत बाबा, दहा दहाचा फरक आहे, दहा काय कुटुंबे, दहा कुटुंबे, दहा कुटुंबे. ओके, या ठिकाणी आपल्याला लिहिणं गरजेचं आहे, ही कुटुंबे आहेत आपले, मग इथे लिहायचं कुटुंबे, कुटुंबे. झालं. आता याचा आलेख काढू. इथे बघा पहिला काय दहा ते पंधराला किती तीस आहे, मग दहा ते पंधराला तीस म्हणजे तीसचा आलेख. त्याच्यानंतर पंधरा ते वीसला पन्नास आहे, मग पन्नासचा आलेख. त्याच्यानंतर वीस ते पंचवीसला साठ आहे, मग इथं साठचा आलेख.
त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पंचवीस ते तीसला पंचावन्न आहे, पंचावन्न कुठं साठ आणि पन्नासच्या मध्ये हा झाला. आणि तीस ते पस्तीसला पंधरा आहे, पंधरा म्हणजे वीस आणि दहाच्या मध्ये पंधरा झाला. तर अशा प्रकारे हा आयतालेख आपला तयार झाला. एकदम सोपा विषय आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय, पण याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. एकंदरीत तुमचं प्रमाण पण तुम्ही लिहिलं पाहिजे. प्रमाण नाही लिहिलं तर कदाचित मार्क मिळू शकणार नाही, म्हणजे पूर्ण मिळतील मिळतील पण पूर्ण नाही मिळणार. कधी कधी काय होतं, कधी कधी दिले जातील, कधी कधी नाही दिले जाणार. त्यामुळे प्रमाण वगैरे या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये लिहिणं गरजेचं आहे. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूया. चौथा प्रश्न तुम्ही सोडवा, काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आणि यानंतर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये काय करू, वारंवारता बहुभुज कसा काढायचा यावर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ओके, तर आज आपण इथंच थांबू. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल तुमचा आभारी आहे. जाता जाता एकच गोष्ट सांगेल, बरीच विद्यार्थी व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.